नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. देशातील बिअर प्रेमींसाठी एक खुशखबर आहे. आता 200 रुपयांना मिळणारी बिअर केवळ 50 रुपयांना मिळणार आहे. होय, तुम्ही ऐकताय ते अगदी खरं आहे. मात्र हे कधी आणि कसं शक्य होणार आहे पाहूयात. भारत पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या तणावामुळे अनेक क्षेत्रावर याचा परिणाम होत आहे. जागतिक बाजारपेठेत मंदी येण्याची शक्यता असताना दुसरीकडे या मंदीच्या वातावरणातही भारताकडे एक चांगली संधी उपलब्ध होणार आहे. भारत आणि ब्रिटन यांच्यातील मुक्त व्यापार कराराची संधी चालून आली आहे, ज्यामुळे भारतातील बिअरचे दर 70% जास्त कमी होऊ शकतात. भारतात ब्रिटनच्या बिअरचे अनेक ब्रँड प्रसिद्ध आहेत, त्याला भारतात मोठी मागणी देखील आहे. भारत आणि ब्रिटन यांच्यात मुक्त व्यापार हा महत्त्वपूर्ण करार 6 मे 2025 रोजी झाला. या करारानुसार ब्रिटनच्या उत्पादनांना लागू होणारा आयात शुल्क 75% कमी होणार आहे. या करारानुसार आयात शुल्कामध्ये मर्यादित सवलत देण्यात आली आहे आणि त्यामुळेच भारतानं ब्रिटनच्या बिअरवरील कर तब्बल 75% कमी केला आहे. यामुळं 200 रुपये किमतीची बिअर आता केवळ 50 रुपयांना मिळण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडं या मुक्त व्यापार करारामुळे दोन्ही देशांच्या अर्थव्यवस्थेला आणि व्यापाराला मोठी चालना मिळण्याची शक्यता आहे. ब्रिटनच्या ब्रँडच्या बिअरच्या नव्या किमती लवकरच लागू होऊ शकतात. त्यामुळं बिअर प्रेमींसाठी ही एक मोठी खुशखबर मानली जात आहे. त्याचबरोबर जरी किंमत कमी झाली असेल तरीही कमी किमतीमुळे मागणी वाढू शकते, ज्यामुळे अर्थव्यवस्थेला फायदा होऊ शकतो. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.